नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मानाची भाजपची दहीहंडी तासगावच्या शिवाजी युवक गोविंदा पथकाने 7 थर लावून फोडली. त्यांनी 1,55,555 रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिंकलंय. विजेत्या गोविंदा पथकास कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते बक्षीस ठेवण्यात आलं. आमदार सुधीरदादा गाडगीळ, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर, सुमनताई खाडे, पृथ्वीराज देशमुख, सुरेश आवटी, निरंजन आवटी, योगेंदर थोरात, संदीप आवटी, भाजपाचे सरचिटणीस विक्रांत पाटील, वैभव नलवडे, सागर वडगावे, अमित कांबळे उपस्थित होते. दहीहंडीचे नियोजन युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी केलं होतं. अभिनेते सुमित पुसावळे यांची उपस्थिती होती. रितिजा जुन्नरकर यांचा नृत्याचा कार्यक्रम अतिशय रंगतदार झाला. अभिनेत्री रेश्मा शिंदे, दीप्ती हलवाई, नाना हलवाई यांच्या निवेदनामुळे प्रेक्षकांमध्ये एक प्रकारे जल्लोष निर्माण झाला. दहीहंडी महोत्सवात निमंत्रित 4 गोविंदा पथक सहभागी झाले होते. शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव, शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण, भैरवनाथ गोविंदा पथक जावळी सातारा, श्री दत्त आंबरेश्वर गोविंदा पथक औरवाड हे गोविंदा पथक सहभागी झाले होते. तासगावच्या शिवाजी युवक पथकाने पहिल्या प्रयत्नातच 7 थर लावून मिरजेच्या मानाची दहीहंडी फोडून एकच जल्लोष केला. गोविंदा पथकाने प्रथम सलामी दिली. त्यानंतर चिठ्ठी टाकून प्रथम तासगाव गोविंदा पथक, द्वितीय चव्हाण गोविंदा पथक, तृतीय औरवाड गोविंदा पथक आणि चौथा नंबर जावळा असं गोविंदा पथकाने नंबर मिळून त्यांचं कौतुक करण्यात आलं. LOKSANDESH NEWSसाठी प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.